घराघरात हळदी कुंकू साजरे करतात, त्याचबरोबर आता तर सार्वजनिक स्तरावरही हळदी कुंकवाचे कार्यक्रम केले जातात. मकर संक्रांतपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केले जाते. या निमित्ताने जवळच्या मैत्रिणी आणि सुवासिनींना घरी वाण देण्या घेण्यासाठी बोलावता येतं. महिलांसाठी खास सेलिब्रेशन आणि नटण्या मुरडण्याची हौस भागवता येते. मकर संक्रांतीमध्ये जे हळदी कुंकू करतात त्यात वाण दिलं जातं. आता वाण का देतात? वाण दिल्याने काय होतं? असा प्रश्न अनेकांना पडला असेल. त्यासाठी वाचा हा लेख. पहिले कारण म्हणजे हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपण सुवासिनींच्या रूपात घरी आलेल्या साक्षात आदिशक्तीचीच आपण पूजा करतो. मकर संक्रांत आणि हळदी कुंक म्हणजे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी उत्तरायणाचा आरंभ होतो. या दिवशी ब्रह्मांडाची चंद्रनाडी कार्यरत झाल्याने सूर्याच्या उत्तरायणामध्ये ब्रह्मांडात रज सत्वात्मक लहरींचे प्रमाण अधिक असते. त्यामुळे हा काळ साधना करणाऱ्यांना पोषक असतो. या पोषक काळामध्ये हळदी कुंकू करणे खूप लाभदायक मानले जाते. हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपण सुवासिनींच्या रूपात घरी आलेल्या साक्षात आदिशक्तीचीच आपण पूजा करतो. असे म्हणतात, हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनींमधील दुर्गादेवीचे तत्व जागृत होते अन श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी ते कार्य करते. दुसरे कारण म्हणजे हळदी कुंकवाच्या माध्यमातून आदिशक्तीच्या लहरींना जागृत करणे. हळदी कुंकू करणे म्हणजे एकप्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे होय. हळदी कुंकवाच्या माध्यमातून जीव एकप्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपचारातून पूजाच करत असतो. हळदी कुंकू आणि वाण देणे आदी विधीतून आपल्यावर सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसेच ईश्वराप्रती जीवाचा भाव वाढण्यास सहाय्य होते. वाण देण्याची एक पद्धत आहे. वाण देताना नेहमी पदराच्या टोकाचा वाणाला आधार देऊन देतात. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन यांच्या त्यागातून शरण येणे होय. पदराच्या टोकाचा आधार देणे म्हणजे अंगावरील वासनेच्या आसक्तीचाही त्याग करून देहबुद्धी त्यागण्यास शिकणे. वाणाच्या रूपाने दाही दिशांच्या माध्यमातून स्थळदर्शकरूपी सर्व प्रकारच्या आसक्तीचा त्याग करणे असे म्हटले जाते. हा काळ साधनेला पोषक असल्याने या काळात दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते, म्हणजेच दान सत्कारणी लागते. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक सुवासिनी महिला संक्रांतीमध्ये हळदी कुंकू करताना अगदी छोटंसं का होईना पण वाण देतात.
पुढील महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाण काय द्यावे? संक्रांतीच्या काळात वाटाणे, ओले हिरवे हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोर यांचं भरघोस उत्पन्न येतं. त्यामुळे याच पदार्थांचे वाण देण्याचाही प्रघात आहे. हे सर्व पदार्थ एका मातीच्या बोळक्यात घातले जातात. त्याला सुगड म्हणतात. काही ठिकाणी त्यावर मातीची झाकणेही असतात. हे वाण सवाष्णीला दिले जाते. एक देवाजवळ, एक तुळशीजवळ आणि तीन सवाष्णींना आपल्या घरी बोलवून वाण दिले जाते. काही बायका छोटी बोळकी देतात. काही बायका जरा मोठ्या आकाराची काळ्या रंगाची बोळकी देतात. आता जाणून घेऊ पाटावरचे वाण म्हणजे काय. लग्नानंतरची पहिली पाच वर्षे महिला पाटावरची वाणं देतात. सवाष्ण महिलांना हळद कुंकू दिलं जातं. देवाजवळ पाट ठेवून त्यावर हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोरं तसेच रेवड्या, तिळगुळ मांडले जातात. त्याला हळद कुंकू वाहिलं जातं. तीन किंवा त्यापेक्षा जास्त सवाष्ण महिलांकडे जाऊन असा पाट देवासमोर मांडून पूजा केली जाते. त्यावेळी एककेकींना वस्तू दिल्या जातात. लग्नानंतरची पाच वर्षे सौभाग्याच्या वस्तू दिल्या जातात. पहिल्या हळदी कुंकवाला हळद कुंकवाची डबी, दुसऱ्या वर्षी कंगवा, मग आरसे, बांगड्या अशा वस्तू दिल्या जातात. आता वाणाचे विविध प्रकार निघालेले आहेत. पारंपरिकतेसह आधुनिक वस्तू वाण म्हणून दिल्या जातात. रथसप्तमीपर्यंत बायका हळदी कुंकवाचे कार्यक्रम करतात. हळद कुंकवात काय वस्तू लुटली असं एकमेकींना आवर्जून विचारलं जातं. यातील लूट या शब्दाचा अर्थ वाण असा होतो. संक्रांतीला वाण देणे याचे आध्यात्मिक महत्त्व तर आहेच, शिवाय वाण देऊन आपण नात्यांमधील गोडवा देखील जपतो. सध्या वाण म्हणून वेगवेगळ्या वस्तू दिल्या जातात. पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड दिली जाते आहे, चांगलंच आहे. त्यानिमित्ताने का होईना आपली परंपरा आणि संस्कृती जपली जाते. फक्त वाण देताना एकाच गोष्टीचे भान ठेवा की ते वाण समोरच्याला ओझे वाटू नये. अगदी सहज देवाणघेवाण करा, म्हणजे तिळगुळाचा गोडवा अधिक चांगला वाढेल. यंदा तुम्ही काय वाण दिलं ते आम्हाला नक्की सांगा.